तर मंडळी, कोणी कोणी खाल्लेली आहे पात्राची भाजी? खूप कडव, खूप छान लागते, कडवट त्याची चव असते. तर आम्ही लहानपणी जेव्हा बायका शेतात कामाला असायच्या तेव्हा मस्तपैकी ताटात दोन बाजरीच्या भाकरी, ठेचा, अर्थातच गावाकडच्या लँग्वेजमध्ये खरडा, थोडंसं त्याच्यावरती तेल ओतून एक तांब्या भरून घेऊन सरळ जिथे पात्राची भाजी आहे ते यायचो आणि मस्तपैकी भाजी धुवायची आणि बाजरीची भाकर, ठेचा अर्थातच खरडा खायचो. तर आई आता म्हणाली शेळ्या आणि कोंबड्या देखील त्यांना खूप आवडते भाजी खायला, त्याच्यामुळे मी आईसोबत आले. तर चला, आई आत्ता थोडीशी भाजी काढून घेऊन गेली आहे, तर घरी जाऊन आत्ता आणखी थोडंसं व्हिडिओ काढूया कोंबड्या आणि शेळ्यांचा.
वा, बघा शेळीला किती पात्राची भाजी आवडते, त्यासोबत तिची पिल्लं पण पात्राची भाजी खायला लागलेत. अरे वा, कोंबड्यांना तर खूपच आवडलेली दिसते भाजी.